निमगाव भोगी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा. निमगाव भोगीवरनं सर्व भक्तगण, वारकरी मंडळ, सर्व महिला, पुरुष, निमगाव भोगीचे ग्रामस्थ, निमगाव भोगी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पुन्हा वारकरी संप्रदाय संपूर्ण मोठ्या संख्येने पंढरपूरला निघाला आहे. पालखी घेऊन पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी सोहळा. सलावतप्रमाणे याही वर्षी आषाढी वारीसाठी ही वारी निघाली आहे पंढरपूरला. पंढरपूरच्या वारीमध्ये पाहतोय आपण उत्साह, जोश आणि खूप छान पद्धतीने हे वारकरी भजनामध्ये, अभंगाच्या भजनाच्या तालावरती छान असा भजन करत आहेत आणि आनंदाने भजन करत करत वारीमध्ये पंढरपूरला निघालेले वारकरी. खूप छान त्यांचा प्रवास होऊ दे ही पंढरीच्या पांडुरंग चरणी प्रार्थना. पायी दिंडी सोहळा वर्षानुवर्ष कायम राहू दे. पंढरीचा वारकरी काय म्हणतो? पंढरीचा वारकरी वारी चुकू न दे हरी, संत सर्व सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. हे हरी, आमची वारी चुकून नको देऊ कधीही. म्हणून हे पंढरीला निघालेले वारकरी पंढरीला चाललेले आहेत. जय विठ्ठल, श्री विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, विठ्ठल नामाचा गजर करत करत हे आमचे वारकरी निघाले आहेत पंढरपूरला. एकदम आनंदात भजन करत करत हे विठुरायाचं गुणगान गात गात पंढरपूरला चाललेले आहे वारकरी आहेत. निमगाव भोगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. प्रत्येक गावोगावातून ही पालखी सोहळा जात आहे. प्रत्येक गावात त्यांचं स्वागत होत आहेत आणि प्रत्येक गावात त्यांना राहायचं, खायची व्यवस्था झालेली आहे. खूप छान दिंडी सोहळा.